श्री स्वामी समर्थ. आज तुमचं जीवन बदलून जाणार आहे. या विचारांकडे आज तुम्ही दुर्लक्ष करू नका. साधं, सरळ आणि सोपं गणित आज आयुष्याचं तुम्हाला कळणार आहे. आणि जे साधं, सरळ आणि सोपं असतं ते सर्वात छान असतं. मग ते तुमचं जगणं असो की तुमचं वागणं असो, तुमचे विचार असो की दृष्टिकोन असो. एका दिवसामध्ये खराब होणाऱ्या दुधात सुद्धा कधीही न खराब होणारं तूप लपलेलंच असतं. म्हणून तुमच्या आयुष्यातही तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करा आणि 4 दिवस वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट दिवसांमागे सुद्धा चांगले दिवस लपलेले असतात. स्वामींचे हे विचार तुम्हाला नेहमीच प्रेरणादायक ठरणार आहेत आणि जे तुम्हाला नेहमीच प्रेरणा देणार आहेत. चुकीच्या वाटेवर असाल तर चांगल्या मार्गावरती चालण्यासाठी स्वामींनी तुम्हाला नेहमीच हात दिलेला आहे. आणि स्वामी पाठीशी असताना तुमचे कार्यामध्ये निरंतरता असेल आणि स्वतःवर संयम असेल, स्वतःवर विश्वास असेल आणि स्वामींच्या भक्तीवर, स्वामींच्या प्रचितीवर विश्वास असेल तर निश्चितच तुम्हाला ध्येय गाठता येणार आहे. काहीही पुण्य असेही करायचं ज्याचा साक्षीदार स्वतः स्वामी असतील आणि स्वामी प्रत्येक गोष्टीची साक्ष देतात आणि ते प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार असतात. मग ते तुमच्या कर्माचे देखील साक्ष स्वामी नक्कीच देतात आणि तुमचे कर्मच तुम्हाला पोहोचवतात, तुमचे कर्मच तुम्हाला निश्चित ध्येयापर्यंत पोहोचवत असतात. इतरांशी तुम्ही जसं वागता तसं फक्त आतून, स्वतःच्या मनातून, अंतर्मनातून तुम्ही जसं आहात तसं तुम्ही समोरून असायला हवं. कारण कोणत्याही गोष्टी मनातूनच निर्माण होत असतात आणि मन जितकं वेगाने धावतं तितकंच सगळ्या गोष्टी वेगाने घडत असतात. मनामध्ये जर तुमच्या सकारात्मक विचार असेल तर समोर घडणाऱ्या गोष्टी देखील तशाच घडणार आहेत आणि जर मनामध्येच नकारात्मक गोष्टी असतील तर समोर घडणाऱ्या घटना देखील नकारात्मकच असणार आहेत. कारण तुमचं चांगलं मन आणि चांगला स्वभाव हे नाते घट्ट बांधून ठेवत असतात. मग ती ओळखी असोत की अनोळखीची असोत, हे लक्षात घ्या. जुळवून ठेवता येत असेल तर जुळवून ठेवा आणि तसं शक्य नसेल तर सोडून द्या. हा स्वामींनी मूलमंत्र तुम्हाला सांगितलेला आहे. जोपर्यंत तुम्ही प्रत्येक गोष्टी सहन करत असता तोपर्यंत तुम्ही सर्वांसाठी चांगलेच असता. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या स्वाभिमानाचा विचार करून स्वतः प्रत्युत्तर द्यायला शिकता किंवा प्रत्युत्तर देत असता त्यावेळी तुम्ही समोरच्यासाठी वाईट झालेले असता आणि हा अनुभव तुम्हाला पावलोपावली आला असणार आहे. नशिबाने काही चांगलं होईल असं समजून तुम्ही नशिबाला दोष देऊ नका किंवा नशिबावरती अवलंबून राहू नका. तुमचं जे कर्तृत्व आहे त्याला शरण जावा आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. तुमच्या कर्तृत्वाची मनोभावे सेवा करा. जरी स्वामींची सेवा तुम्हाला न करता आली आणि जिद्द, कष्ट आणि चिकाटी ठेवा. स्वतःकडे सकारात्मक विचार ठेवा, त्यांच्याशी मैत्री करा. बघा, जीवन तुमचं नक्कीच बदलून जाईल. फक्त विश्वास ठेवा, भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. तुमचं जीवन निश्चितच आता बदलून जाणार आहे. आजपर्यंत ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडल्या आहेत किंवा घडल्या नाहीत, ज्याची अपेक्षा तुम्ही केला असाल किंवा ज्या गोष्टींची अपेक्षा तुम्हाला असेल त्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आता निश्चितच घडणार आहेत. प्रत्येकाचं आयुष्य हे बदलत असतं, फक्त वेळ आणि काळ महत्त्वाची असते. योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी आपोआप घडत असतात. फक्त तुम्हाला तुमचा मार्ग चालायचा आहे. निश्चितच स्वामींवरती निसंकोचपणे सोपून बघा, तुम्हाला सुख आणि सुखच मिळेल. स्वतः दुःख भोगणारा माणूस पुढे जाऊन सुखी नक्कीच होतो, पण दुसऱ्याला दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या हातातलं सगळं काही निघून गेलं असलं तरी तुमचे विचार, तुमचं स्वभाव, दृष्टिकोन, तुमचं कौशल्य हे कुणीही हिरावू शकत नाही. त्यामुळे हातातल्या गोष्टी गेल्या त्याची खंत करू नका. तुमच्याकडे जे आहे त्याचा अभिमान बाळगा आणि आपल्या कार्याला सुरुवात करा. मग बघा, तुमचं कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. परिस्थिती वाईट असली की माणूस नशिबालाच दोष देऊन मोकळा होत असतो, पण चांगले दिवस आल्यानंतर त्या नशिबाचे आभार कधीच मानत नाही. कारण सुख आणि दुःख हे आयुष्याची दोन पानं आहेत आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लिहिलेलं एक गणितच आहे जे कुणीही मिटवू शकत नाही. त्यामुळे या सुख आणि दुःखाच्या दोन पानांना सोबत घेऊनच तुम्हाला मार्गक्रमण करायचं आहे. आज या विचारांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमच्या दुःखामध्ये तुम्हाला स्वामी नेहमीच सोबत आहेत आणि तुमच्या दुःखाचे निवारण हे स्वामी निश्चितच करणार आहेत. कारण कुठल्याही गोष्टी चुकून घडतात किंवा काही गोष्टी मुद्दाहून घडून आणल्या जातात आणि तुमच्या आयुष्यामध्ये अशा अनेक घडणाऱ्या गोष्टींमागे काहीतरी संकेत निश्चितच असतो, काहीतरी कारण असतो आणि ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टी त्यातून एक चांगली घटना निश्चितच घडत असते, हे लक्षात घ्या. मनाचा मोठेपणा हा प्रत्येकाकडेच असेल असे नाही, पण ज्याच्याकडे मनाचा मोठेपणा असतो तोच खरा श्रीमंत असतो. कारण पैशाने आणि धनसंपत्तीने श्रीमंती कधीही येऊ शकते आणि ती कष्टाने मिळवता येते, पण मनाची श्रीमंती असायला मन खूप मोठं असावं लागतं आणि विचारांची दिशा, विचारांची उंची देखील मोठी असावी लागते. मग तिथे माणूस उंचीने किती आहे आणि माणसाचं कर्तृत्व काय आहे हे पाहिलं जातं आणि त्याला महत्त्व असतं. तुमचे विचार मोठे असतील तर तुमच्यापेक्षा श्रीमंत कोणी नसेल. आयुष्याच्या या वाटचालीमध्ये आपल्याला खूप गोष्टी वेळ निघून गेल्यानंतर कळत असते आणि त्याचा पश्चातापही होत असतो. म्हणून स्वामींनी नेहमीच सांगितलेलं आहे की वेळीच स्वतःच्या चुका आवर घाला, स्वतःच्या चुका जाणून घेऊन त्यामध्ये बदल करा आणि त्या चुका पुन्हा होणार नाहीत याकडे लक्ष द्या आणि तरच तुम्ही म्हणून एक माणूस म्हणून प्रगती कराल आणि एक माणूस म्हणून तुमची नवी ओळख तयार होईल. वेळ निघून जाण्यापूर्वीच घेतलेला निर्णय किंवा वेळ निघून जाण्यापूर्वीच केलेला बदल हा तुम्हाला नेहमीच फायद्याचा ठरणार आहे आणि पुढे जाऊन त्याचा पश्चातापही तुम्हाला करायला लागणार नाही. त्यामुळे स्वामींनी तुम्हाला अशी खूप वेळ आधीच दिलेली असते, खूप संधी दिलेल्या असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. ज्या गोष्टी तुमच्याकडून चुकल्या आहेत त्या चुका सुधारण्यासाठी, पण त्या चुका जाणून बसून कोणी सुधारले नसतील तर पुढे जाऊन त्याचा पश्चाताप करण्याची वेळ निश्चितच येते आणि कर्म हे फिरून निश्चितच येत असतं. आणि वेळेत ज्याला चुकांची जाणीव असेल तर त्याने बदल करून पुढे जायचा निर्णय केला असेल तर त्याला पश्चातापाची गरजच पडणार नाही. स्वामी नेहमीच त्याच्या पाठीशी असतील आणि त्याच्या आयुष्याचं कल्याण होणारच हे नक्की. निश्चितच भगवंताच्या जवळ आहात आणि भगवंताचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितच पाठीशी असणार आहे. कारण ज्याच्या ज्याच्या डोक्यावर देवाचा हात असतो त्याच्या मनामध्ये निश्चितच शांती आणि समाधानी असतं.
खोल सागरातून, या संकटाच्या सागरातून तुम्हाला ते निश्चितच बाहेर काढतील. कारण मीपणा हा प्रत्येकाकडे असतो, पण ज्याच्याकडे स्वामी भक्ती असेल त्याच्याकडे मीपणा हा काहीच कामाचा नसतो. कुणासाठी तुम्ही धावून गेलात तर ती माणुसकी असते आणि कुणालाही तुम्ही मदत न करता फक्त स्वतःचं पाहिला तर तो स्वार्थ असतो. कष्ट केल्याशिवाय सुखही कुणालाही मिळत नसतं आणि चांगले विचार असेल तरच तुमचं आयुष्य घडत असतं हे लक्षात घ्या.